कसे आहात मंडळी? Welcome back to my YouTube channel Nisarg with Nisha. तर आज आम्ही चाललो आहोत गुजरातमध्ये सोमनाथ दर्शनासाठी. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे पहिलं ज्योतिर्लिंग आहे आणि खूप असं सुंदर नजारा, रस्ते पण खूप छान आहेत आणि असा छान पैकी आम्ही गाडी घेऊन निघालो आहोत सोमनाथ दर्शनासाठी. वाटेत छान अशी ग्रीनरी आणि भातशेती, खूप सुंदर असं नजारा रस्त्याने आणि खूप असं सुंदर आल्हाददायक वातावरण झालं होतं. ॲक्च्युली पावसाचं वातावरण होतं आणि इथे हे छान असं उंचावर गिरनारसारखं मंदिर ऑन the way भेटलं आम्हाला, खूप सुंदर. आणि एका पंपावर आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो, तर तिथे पण खूप सुंदर असं गाडीतून बाहेर उतरून त्यांनी तिथे बाक बनवलेत ॲक्च्युली. तिथे बाकावर बसून सर्वांनी, सर्व म्हणजे गाडीतल्या पॅसेंजरनी सगळ्यांनी बाहेर बसायचं असतं. तर असं आम्ही बाहेर थोडंसं फेरफटका मारला आणि छान वातावरण झालेलं होतं. आणि हे पिऊ, तिचे पप्पा मस्त राऊंड मारतायत आणि अशा प्रकारे आम्ही सोमनाथमध्ये पोचलो आहोत. खूप छान वाटत आहे. जय भोले बाबा. खूप खूपच एक्साइटमेंट आहे की बाबांचं दर्शन होणार आहे आज. ओम नमः शिवाय. खूप असं पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. आणि इथे छान मस्तपैकी गाडी पार्किंग केलेली आहे आणि खूप छान असं पार्किंग बनवलं आहे मोठं त्यांनी. आणि फास्टॅगचं स्कॅनिंग तिथे प फिफ्टी रुपीज I think ते कट करतायत फोर व्हीलरचे. तर खूप मोठं आणि प्रशस्त असं पार्किंग आणि खूप मोठं बनवलं. मी दहा वर्षापूर्वी गेली होती ॲक्च्युली, पण तिथे असं एवढं छान असं हे नव्हतं, पण आता खूपच सुंदर बनवलं आहे. ते माझे आहो आहेत. आणि इथं सुंदर आम्ही असं पार्किंग केल्यानंतर सगळं बाहेर निघालो आणि छान असं प्रशस्त बघून खूपच आनंद वाटला, कारण असं छान सु सुखसुविधा केलेल्या आहेत तिथे. त्याच्यामुळे आम्हाला खूप असं असं फ्री वाटलं. एवढी गर्दी पण नव्हती. पियू, प्रथमेश, आम्ही सगळेजण चाललो आता. आणि वाटेत असे छोटे छोटे शॉप्स होते आणि मंदिर पार्किंगपासून वॉकिंग डिस्टन्स होत होते, एक टू मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर. तर खूप असं सुंदर पहिलं दर्शन मंदिराचं झालेलं आहे, त्याच्यामुळे खूपच सुंदर सुंदर वाटत आहे. खूपच भोलेबाबाचं दर्शन घ्यायची आस लागली होती बरेच दिवसाची. तर प्रथमेश आल्यामुळे आम्ही मग सगळेच निघालो दर्शनासाठी. तो बोलला जाऊया आपण सोमनाथ दर्शनासाठी. आणि इथे मस्तपैकी गंध लावला. ती मुलगी छोटी मुलगी होती ॲक्च्युली, तर ती म्हणाली की लावून घ्या गंध. तर म्हटलं ठीक आहे, चला सगळेच लावून घेऊया. आणि मस्तपैकी असं छान गंध लावून घेतलेला आहे सर्वांनीच. प्रथमेशनी, पप्पांनी, मी पण लावला. पिऊनी नाही लावलं ॲक्च्युली गंध. तर हे अशा प्रकारे सुंदर असं सोमनाथचं बनवलं आहे गंधाचं, म्हणजे सोमनाथ नाव घालून ओम नमः शिवाय असं लिहितात तिथे. आणि हे सोमनाथचं मंदिराच्या इथं प फर्स्ट व्ह्यू आहे. आणि इथे छोटे छोटे शॉप्स आहेत आणि तिथे खूप असे गरीब लोक आहेत ॲक्च्युली. प्रथमेश व्ह्यू चालले आहेत पुढे. आणि वाटेत एक बेलपत्र घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर बेलपत्रवाला माणूस फक्त बेलपत्र आणि फूल विकत होता ॲक्च्युली. आणि मग आम्ही तिथे बेलपत्र मी घेतले ओन्ली, कारण प्रत्येक मंदिरात अलाऊ नसतं आणि फार असा मोठा परिसर असल्यामुळे फार अशी काही गर्दी वाटत नव्हती. आणि इथे मी छान असं बेलपत्र घेतलेलं आहे या माणसाकडून, खूप छान आणि सुंदर बेलपत्र घेतलं आणि छान मी पण टिक्का लावून घेतला भोलेबाबाचा. आणि खूप असं छान असं पॉझिटिव्ह वाईब्स वाटत होत्या. खूप छान असं मनाला असं सुखद आनंद होता. आणि मस्त ते छोट्या मुलींकडून आम्ही गंध लावून घेतला आणि पुढे गेलो आम्ही मस्तपैकी. तर खूप पुढे गेल्यानंतर छान असं शॉप्स होते सगळे. तर लल्ला बोलला मला एक दुपट्टा घ्यायचा आहे ओ केशरी कलरचा. तर मग आम्ही तिथे दुपट्टा घेतला आणि पुढे मस्तपैकी दर्शनासाठी लॉकरलाच मोबाईल जमा करत होते ॲक्च्युली. नंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं बाहेरून, बट आतमध्ये मोबाईल अलाऊ नव्हता. इथे कबूतर खूप होते, कबुतरांना चारा घालत होते लोक. आणि मस्तपैकी असे छान असे बेलपत्र घेऊन आम्ही बाबांच्या दर्शनासाठी, शंकर भगवानच्या दर्शनासाठी गेलो. आणि असं सुंदर असं बाबांचं दर्शन घेऊन मन असं तृप्त झालेलं होतं. बाबांना भेटायची खूप आस लागली होती आणि बाबांचं दर्शन घेऊन खूपच सुंदर मनाला खूप शांती मिळाली. आणि अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो, प्रसाद घेतला, बाहेरचा सगळा नजारा घेतला होता, तिथे थोडंसं फोटोशूट केलं आणि पिऊचा फोटो काढतोय लल्ला. तर असं छान असं मस्तपैकी वातावरण, गर्दी होती पण आमचं दहा मिनिटातच दर्शन झालं ॲक्च्युली. छान असं दर्शन घेऊन मस्तपैकी फोटोशूट केलेला आहे. लल्ला हो माझा फोटो काढला, पिऊचा पण काढला आहे. सर्वांचे फोटोशूट झाल्यानंतर मस्तपैकी यांनी केशरी दुपट्टा घेतला आहे आहोंनी आणि मस्तपैकी प्रसादाचे डब्बे घेऊन थांबलेत. आणि पिऊ आता इथे फोटो काढतीये. तर सुंदर असा खूप छान परिसर, असा प्रशस्त परिसर बनवला आहे. लॉकर्स बनवलेत, फ्री लॉकर्स आहेत आणि खूपच सुंदर बनवले. दहा वर्षापूर्वी खूपच असं थोडासाच एरिया होता. आणि मस्तपैकी नंतर सोमनाथ बीचवर आम्ही गेलो होतो. दहा वर्षापूर्वी हा बीच अगदी मंदिराच्या जवळ होता, बट आता काही दहा वर्षानंतर खूपच चेंजेस झालेले आहेत. आणि असा हा सुंदर मस्तपैकी बीचचा नजारा आणि खूपच सुंदर होतं. तिथे भरती आलेली होती ॲक्च्युली, त्याच्यामुळे पाण्यात कुणाला अलाव करत नव्हते. सगळे लोक बाहेरूनच बघत होते. बीचला जाण्यासाठी फाय रुपीज एंट्री फी आहे, तर ती काढून बीचवर जायचं असतं. मंदिराच्या बॅक साईडलाच आहे बीचचा हा नजारा. खूप सुंदर वाटलं, छान थंडगार वातावरण, पावसाचं वातावरण झालेलं होतं. आणि इथे छान असे उंट खूप सुंदर असे होते, पण मला नाही आवडत उंटावर बसायला, त्याच्यामुळं आम्ही मी तर नाही बसली आहे. मुलं म्हणायचे बस म्हणून, पण असा हा सुंदर छान एक शूट केलेला आहे. आणि मस्तपैकी नंतर थोडीशी पेटपूजासाठी नारळ पाणी घेतलं आणि नंतर थोडंसं स्नॅक्स घेतलं बीचवरच. खूप सुंदर असे स्टॉल लागलेले होते, खूप व्हरायटीचे स्नॅक्स होते त्यांच्याकडे. आणि तिथे फार अशी गर्दी नव्हती, पण बऱ्यापैकी लोक होते. पण बरं झालं आम्ही थोडंसं पीक सीझनमध्ये नाही गेलो, ऑफ सीझनमध्ये थोडंसं म्हणजे दर्शन तर होतं लवकर तिथे. खूप छान असं दर्शन, मुखदर्शन आणि लाईव्ह दर्शन पण तुम्हाला घेता येतं, त्याच्यामुळे एवढी गर्दी नव्हती. आणि खूप असं सुंदर दर्शन झालं ना ह्या बीचचा नजारा आणि खूप सुंदर. नंतर आम्ही मस्तपैकी एक बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे समुद्रामध्ये, तर तिकडे चाललो आहोत आता. बाणेश्वर महादेव हा शंकराची पिंडी आहे ही समुद्रामध्ये. तर तिथे ना असं वाटलं, आता हे दिसतंय ना तुम्हाला, असं आम्हाला असं वाटलं गाडीमधून की हे किचड आहे यार, कसं जायचं आपण. बट ते तिथे गेल्यानंतर मग पुढे गेल्यानंतर पिऊ म्हणाली का आपण जाऊया, तिथे काहीच नाही नाही आहे वाटतं किचड, खडक आहे I think. आणि गेलो तर रिअली खडकच होता. आणि हे शंभो भोले बाबाचं दर्शन तुमच्यासाठी लाईव्ह, कारण मंदिरामध्ये प कॅमेरा अलाऊ नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला दर्शन नाही करू शकली. बट इथे असं हे सुंदर बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. सॉरी, मंदिर म्हणजे पाण्यामध्येच शंकराची पिंडी आहे. आणि मग आम्ही पुढे नाही जाऊ शकलो, कारण पुढे जायला अलाव करत नव्हते ॲक्च्युली. आणि मग आम्ही असं बाहेरच एक छोटीशी पिंड होती, तिथेच आम्ही पाणी घालून भोलेबाबाला नमस्कार करून, आणि खूपच सुंदर, माझ्या आव्हांना तर खूपच आवडला हा नजारा. आणि खरंच ॲक्च्युली खूप छान आहे. आणि एक पाच किलोमीटर डिस्टन्सवर आहे मंदिरापासून. आणि तुम्ही कधी गेलात तर ह्या प्लेसला नक्की भेट द्या. खूप सुंदर आहे आणि खूप खूपच छान वाटतं. त्याच्यामुळे खूपच सुंदर आहे हे. आणि लाटांनीच भोलेबाबाला आंघोळ होते ॲक्च्युली. तर खूपच सुंदर असा नजारा मला तर खूपच आवडला. माझी लास्ट टाईम आलो होतो आम्ही तेव्हा मला हे दर्शन नाही घेता आलं, कारण ग्रुपमध्ये आम्ही गेलो होतो. तर आता हे सुंदर शंकर भगवानची पिंडी आहे. ओम नमः शिवाय. तर असं हे समुद्र भगवान त्यांना साक्षात गंगाजल वाहत आहेत. आणि असा हा सुंदर एक शॉट मस्तपैकी. आणि सगळ्यांना हे लोकेशन खूपच आवडलं, मुलांना हो ना. आणि ॲक्च्युली खरंच सुंदर आहे. तुम्ही क न मिस करता हा स्पॉट नक्की बघा गेलात तर. तर खूपच सुंदर स्पॉट आहे. आणि म्हणजे खरंच म्हणजे न नजरेचं पारणं फेडण्यासारखं आहे. तर हे असं त्यांनी तिथं टॅचू लावलेला, म्हणजे बोर्ड लावलेला आहे, बाणेश्वर महादेव, बाणगंगा असं म्हणतात तिथे. तर असं सुंदर इथे नजारा, आम्ही असं मस्त दर्शन कर केलं तिथे. आणि अलीकडे छोटी पिंडी होती, त्यालाच पाणी घातलं, कारण तिथे अलाऊ नव्हतं ॲक्च्युली आतमध्ये पुढे जाण्यासाठी. कधी असतं ओहोटी असल्यानंतर मग करतात अलाऊ, पण आता नव्हतं. मग असं प्रकारे आम्ही दर्शन घेतलं बाणेश्वर महादेवाचं. आणि पुढे मग कंटिन्यू थोडंसं फोटोशूट केलं. तर इथे एक छोटंसं मंदिर होतं बाजूलाच, म्हणजे बीचच्या बाजूला. आणि असा हा सनसेट झालेला होता. मग आम्ही मस्तपैकी थोडासा चहावर ताव मारला, छान कुल्लडमध्ये चहा पिलो आणि आता द्वारका द्वारकेसाठी प्रस्थान केलेलं आहे. सोमनाथचं दर्शन करून खूप सुंदर नजारा, रस्ते तर खूपच सुंदर आहेत, मजा आली थोडंसं ड्राईव्ह करायला पण. आणि आजूबाजू
सुंदर नजाऱ्याचा आनंद घेत बा आजूबाजूला नारळाची झाडं बघत द्वारकेसाठी आम्ही निघालो आहोत. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा द्वारकेचं दर्शन. कसा वाटला Somnath blog? Thank you for watching.